Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी तालुक्यातील गुहा येथील कानिफनाथ महाराजांचा यात्रा उत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झालाय. मंदिर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. यात्रा उत्सव यशस्वीतेसाठी यात्रा कमिटी व गुहा ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत. आज बुधवारी सकाळी मानाचा नैवेद्य व काठी मिरवणूक, होम हवन, गंगाजल पूजन व कावड मिरवणूक व महाआरती संपन्न झाली. यात्रा उत्सवासाठी जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात हजेरी लावत आहेत. कमिटीच्या वतीनं कानिफनाथ मंदिर व गुहा गावातील मुख्य मंदिरांना तसेच गावातील सर्वच मुख्य रस्त्यांवर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यात्रा कमिटीच्या वतीनं भाविकांना सुसज्ज अशी दर्शन रांग, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनाच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे स्वतः मंदिर परिसरात तळ ठोकून आहेत. राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, श्रीरामपूर तालुक्याचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्यासह 8 सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, 40 पोलीस कर्मचारी, 40 होमगार्ड तसेच SRPFचे 50 तर QRTचे 25 जवान असा मोठा पोलीस बंदोबस्त मंदिर परिसरात आहे.
श्री क्षेत्र गुहाचे ग्रामदैवत ओम चैतन्य कानिफनाथ महाराज यांच्या यात्रेला आज सकाळी पुणतांबा येथून आणलेल्या कावडीचे पाण्याचे स्नान घालून प्रारंभ झाला असून आज सायंकाळी 8 ते 10 सांस्कृतिक गाण्याचा कार्यक्रम असून उद्या दिनांक 20/3/2025 रोजी महंत रामगिरीजी महाराज यांचा प्रवचनाचा कार्यक्रम असून सायंकाळी 9 ते 10 वाजता आकाशभाऊ शिंदे यांचा नाथ भक्तीपर गीताचा कार्यक्रम असून सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे कान्होबा उर्फ कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट यात्रा कमिटी गुहा ग्रामस्थ यांच्या वतीने आवाहन करीत असून
आज रंगपंचमीच्या सुरुवातीने श्री क्षेत्र गुहा येथील ग्रामदैवत कान्होबा उर्फ कानिफनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने आज नाथांची यात्रेस प्रारंभ झाला आहे. तरी यात्रेनिमित्त आज संध्याकाळी सुसांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तसेच उद्या महंत सरला भेट रामगिरीजी महाराज यांचं प्रवचन 3 वाजता आहे. त्यानंतर आकाशभाऊ शिंदे यांचं नाथ भक्ताचा कार्यक्रम संध्याकाळी 7 ते 10 या दरम्यान ठेवला आहे. तरी सर्व भाविकांना आवाहन करण्यात येते की सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तसेच सर्वांनी शांततेत ही यात्रा पार पाडावी अशी सर्व ग्रामस्थांना व येणाऱ्या भाविकांना मी विनंती करतो आणि थांबतो. आदेश.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.